तर आपण पळशी खुर्द गावामध्ये आलेलो आहोत, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. इथं कचरा व्यवस्थापन डेपो अ, इथं बॅकसाईडला स्थापन करण्यात आलेला आहे ग्रामप्रशासनाच्या वतीने. मात्र आपण बघू शकता की हा जो काही कचरा आहे आणि कचऱ्याचा ढीग आहे, हा दरवर्षीप्रमाणे किंवा रोज हा कचरा मोठ्या प्रमाणात इथं साचल्या जातो आणि यानं दुर्गंधी, रोगराई पसरते. आपल्यासोबत काही गावातील तरुण आहेत, तर या तरुणांचं काय बोलणं आहे किंवा त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. अ, गावचे काही तरुण मंडळी आहेत, काय वाटतं या कचऱ्याबाबत तुम्हाला?
तर मला वाटते ग्रामपंचायतनं या कचऱ्याची विल्हेवाट तिकडे लावावी जिथे व्यवस्था केलेली आहे तिथे.
अ,
शेडमध्ये.
शेडमध्ये. अ, किती दिवसापासून अ, हे असं परिस्थिती आहे गावामध्ये?
हे बरेच दिवस झाले, तरी एक महिना झाला असेल.
एक महिन्यापासून. तर आपण बघू शकता मित्रांनो, इथं ज्या प्रकारे कचऱ्याचं ढीग गावच्या ऐन प्रवेशद्वारावर हा ढीग दरवेळेस अ, केला जातो आणि ग्रामपंचायतचं पूर्णतः दुर्लक्ष या वातावरणाकडे झालेलं आहे. आणि समोर आपण बघू शकता की घनकचरा व्यवस्थापन म्हणून एक प्रकल्प ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबवण्यात आला होता. तर तो प्रकल्प अनेक दिवसांपासून अ, इथं तयार होऊन सुद्धा इथं कुठल्याच प्रकारचं त्या कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यात येत नाही आहे.